सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
इथं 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 निघणार बरोबर, हे असं कट केलेलं बरोबर.
माझ्या सफरामध्ये पाणी शिरते. गट नंबर 388 ह्या 87, 88 याच्यामध्ये पाणी शिरून नाला नसल्यामुळं आम्हाला तकलीफ त्याची फार आहे. हो, माझ्याकडं गाभणी म्हस आहे. त्या म्हशीला पाण्यात म्हस उभी राहते. गावकऱ्यांनी नाला बांधलेला आहे. त्या नाल्यात संपूर्ण पाणी सगळे नाला निम्मा बांधल्यामुळं माझ्या सफरात शिरून मला तकलीफ होती.
शेताचं नुकसान होतंय.
शेताचं नुकसान होतंय.
पाणी पोचले, त्यामुळे घरातली वल तर अजून हटली नाही. तर ते नाला दुरुस्ती पुढं पुढं न्यावावं, त्याचं काम पूर्ण करावं. आम्ही PWच्या ऑफिसमध्ये जाऊन उपअभियंता साहेबांना ठराव दिलेला आहे, तसंच ग्रामसभेचा बी ठराव दिलेला आहे. स्वतः जाऊन भेटून आलो एकदा, तर ते बघू म्हणलेत. मग आता पण बघू, पण कधी बघणार? आज अजून पावसाळा अजून तर आहे, हं? आणि त्रास आम्हाला सहन करायला लागतोय.
सांग बाबा.
नाल्याचं पाणी म्हणावं आल्यामुळे आमच्या आरोग्य
नाल्याचं पाणी आल्यामुळं आमच्या आरोग्याला धोका आहे आणि आमची जनावरं पाण्यात उभी राहतात.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.